त्यांनीच पाठवलं हो ना त्यांचं नाही नाही ऐकत येत नाही त्या इथे या जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चित आहे परंतु ही घटना कुठे घडली आहे पलटन मध्ये घडली कायद्यानुसार ज्युडिशक्शन हे वेगळं येतं दादा आहेत मग रुपाली त ती फलटण मध्ये घडली ना फलटण बारामतीत येत हो मग मी बारामती लोकसभेत येतो तिथं सांगण्या त्यांची जबाबदारी जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्राचे विषय तो नाही राज्याचे उपमुख्यमंत्री ते जे मंत्र्यांना पालकमंत्री तर तिथं प्रशासनाला आणि आयोगाला सांगणं आयोग करणाऱ्याला म्हणजे तपास अधिकाराला सांगणं गर बरोबर पण आमच्या भैयाने जे सांगितलं त्याला कितपत त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का त्या ठिकाणी काही माहीत नाही का त्यांना तेवढा म्हणजे सुद्धा ती गोष्ट माहितीच सगळं माहित नसेल तेव्हा त्यांनी मंत्री राहू नये मीडियाच्या माध्यमातून माहित नसेल राहू नाही त्यांचं म्हणणं असं नव्हतं तुम्ही वेगळं घेतलं त्यांचं म्हणणं असं एवढी सगळी घटना झाल्यात कुठं तरी सिंपती ऍज अ पालकमंत्री नको नेता म्हणून तरी कुठं तर सिंपती आई बापांकडे एखादा फोन केला असता त्यांनी तर सपकाळ आल्यानंतर राहुल गांधीचा फोन आला काही माहिती नाही तिथे स्वतः राहुल गांधी ट्विट केलं त्यांच्या मुलीच्या फोटोच सांगितलं काय बोलत तीन तारखेला आपल्याला जेवढी मी तर ठरवले कोणी नाही आलं तर माझी एकटीने जायची तयारी लढायचे लढायचे राहा पाठीशी नाही सगळ्यात आधी तुमच्या पुढे आहे आणि तिथे आपण जाऊ आपण त्यांच्याशी बोलू आपण गुंड नाही आम्हाला आम्ही आम्हाला विनाकारण तुम्ही स्टिगटाईज करायची गरज नाही आणि आम्हाला तुम्ही एकाच पॅरामीटरमध्ये मोजायची सुद्धा गरज नाही गव्हाबरोबर किडे रगडण्याचा जो प्रकार आहे तो अत्यंत वाईट आहे आणि आम्हाला त्याचा तुम्ही बळी ठरवायचं ते कारण नाही त्यामुळे एकीकडे कायद्याची लढाई लढत -लड़ा असतानाच दुसरीकडे आपल्याला प्रत्यक्ष रस्त्यावर तिथे उतरून त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद करत खलत्यांमध्ये की आम्हाला तुम्ही ही गोष्ट ही गोष्ट ही गोष्ट तुम्ही पोस्टमार्टम एक तर तुम्ही बॉडी ज्या पद्धतीने तुम्ही वागलात तुम्ही आम्ही येण्याच्या आधी तुम्हाला घाई कुठली झाली होती हे सगळं केल्यानंतर जर आम्ही म्हणतो की आम्हाला ते इन कॅमेरा पाहिजे आहे तर तुम्ही इन कॅमेरा करत नाही जर नातेवाईकातला एक ज्याला की तो मेडिकली साऊंड आहे ज्याला त्याचं त्याचं नॉलेज आहे आणि तरीही तो आणि तो इच्छुक आहे थांबायला आणि तरी तो थांबव दिला जात नाही तर तुम्हाला नेमका असा कुठला पुरावा नष्ट करायचा होता हे सगळे प्रश्न वैजवार त्यांना समोरासमोर आणि मी खरंच प्रामाणिकपणे सांगतो